लाडकी बहीण योजना आजपर्यंतची सर्वात मोठी बातमी. राज्यातील सर्व माता भगिनींसाठी पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की राज्य सरकारने एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता जमा केला जाणार आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की अवघ्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती आता तीन हजार रुपयांचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये आता थेट तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला देखील तीन हजार रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता असेल, ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल, या संदर्भामध्ये प्रत्येक महत्त्वाची अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार असल्यामुळे फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत आणि नेमका हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती नेमका किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. तर आता पहिली महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिली महत्त्वाची जी अपडेट आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे. हे काम तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये देखील पूर्ण करू शकता. तर हे कोणतं काम आहे तर तुम्हाला या ठिकाणी आता ई के वाय सी करावी लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. तर आता असा प्रश्न उपस्थित केला जात आहे की ई के वाय सी कुठे करावी? तर आता लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारने आता लाडक्या बहिणींसाठी नवीन नियम जाहीर केला आहे. त्यानुसार आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि आता ई के वाय सी कुठे करावी ते आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी राज्य सरकारने ई के वाय सी करणे अनिवार्य केले असून आता तुम्हाला ई के वाय सी कुठे करायचे आहे तर तुम्ही या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन ई के वाय सीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करू शकता. लक्षपूर्वक पाहत चला, ई के वाय सी कुठे करावी तर तुम्ही या ठिकाणी ई सेवा केंद्रावरती जाऊन फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी सी एस सी सेंटरवरती देखील जाऊन तुम्ही या ठिकाणी ई के वाय सी करू शकता किंवा घर बसल्या देखील मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. फक्त पाच मिनिटांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होत असते, त्यामुळे फक्त पाच मिनिटांमध्ये ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. आणि तुम्ही ई के वाय सी केली तरच तुमच्या बँक खात्यावरती इथून पुढच्या हप्त्यांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहिली आहे. सोप्या भाषेमध्ये पुन्हा एकदा सांगत आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्हाला आता या ठिकाणी ई के वाय सी करावीच लागणार आहे. C S C centre E सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर आता दुसरी अत्यंत महत्त्वाची जी अपडेट आली आहे ती म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाईल आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाईल. तर मग आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा केला जाणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता काळजीपूर्वक पाहत चला, कारण की पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सोप्या भाषेमध्ये पुन्हा एकदा सांगत आहे, सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाईल आणि जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाईल. तर आता नेमका तेरावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता पाहत आहोत. लक्षपूर्वक पाहत चला, पेपरची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्हाला देखील तीन हजार रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये येणार, दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वर्ग शासन निर्णय जारी, अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर आता नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार ते देखील आपण पाहत आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी आता देण्यामध्ये येणार आहे, कारण की राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी केली असून आता शासन निर्णय देखील जारी करण्यामध्ये आला असून जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून आता हा निधी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी देखील वर्ग झाला असून आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जुलै महिन्याचा हप्ता आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागानं शासन निर्णय जारी करून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग केला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो येत्या एक ते दोन दिवसांमध्ये, लक्षपूर्वक पाहत चला, येत्या एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. या एक ते दोन दिवसामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे राज्य सरकारने जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा वर्ग केला असल्यामुळे एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता या ठिकाणी समजले असेल की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार, तर पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो येत्या एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर आता अजून एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ती काय आहे ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील नेमका कधी मिळणार ते देखील पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. बेचाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या असून या लाडक्या बहिणींकडून म्हणजेच की ज्या महिला अपात्र झाल्या आहेत अशा महिलांकडून आता तब्बल सहा हजार आठशे कोटी रुपयांचा या ठिकाणी निधी वसूल केला जाणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता कोणत्या महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे तर सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हत्या आणि निकषामध्ये न बसताना बोगसगिरी पद्धतीने ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये आली होती आणि त्यामध्ये आतापर्यंत तब्बल बेचाळीस लाख लाडक्या बहिणींना म्हणजेच की महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता या महिलांकडून या ठिकाणी सहा हजार आठशे कोटींची वसुली केली जाणार आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले आहे तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हत्या अशा महिलांना अपात्र केले आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र तुम्हाला एक काम करायचं आहे, ते काम कोणतं करायचं आहे तर तुम्हाला आता म्हणजेच की सर्व लाडक्या बहिणींना फक्त ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. आपण या ठिकाणी अपडेट पाहिलीच आहे, म्हणजेच की ई के वाय सी कुठे करावी तर सी एस सी सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरचीच बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अजून आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या महिलांना या ठिकाणी अजून अपात्र करण्यामध्ये येणार आहे तर आता लक्षपूर्वक पाहत चला. सरकारी नोकरीमध्ये असलेल्या लाडक्या बहिणी बहिणींवर या ठिकाणी कारवाई होणार आहे. थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सरकारी नोकरीमध्ये असलेल्या लाडक्या बहिणींवर आता कारवाई होणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींचा लाभ पुरुषांनी घेतल्याचे देखील यामध्ये उघड झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. आणि जे पुरुष म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणार जे पुरुष लाभ घेत होते अशा देखील पुरुषांवर या ठिकाणी कारवाई करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सरकारी नोकरीमध्ये असलेल्या महिलांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असून अशा महिलांवर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की या ठिकाणी बोगसरित्या बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याचे या ठिकाणी उघड झाले असून अशा बोगस पद्धतीने लाभ घेणाऱ्या महिलांवरती कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती महिला व बाल बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे, म्हणजेच की या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार ते आपण आता पाहत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अशातच गेल्या वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट मिळणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे एकत्र पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुन्हा एकदा वाचून सांगत आहे, काळजीपूर्वक पाहत चला. अशातच गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनची भेट या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर या ठिकाणी सांगितले आहे, जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्र पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता पहिली जी महत्त्वाची बातमी आली होती त्यामध्ये आता असं सांगितलं होतं की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा एक ते दोन दिवसामध्ये देण्यामध्ये येईल. आणि त्यानंतरची महत्त्वाची बातमी काय आली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जुलैचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये या ठिकाणी एकत्र देण्याची शक्यता आहे. तर आता या ठिकाणी अधिकृत माहिती जी आली आहे त्यानुसार फक्त आता तुमच्या बँक खात्यावरती एक ते दोन दिवसांमध्ये या ठिकाणी जुलै महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होतील. आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जुलैचा देखील तेरावा हप्ता आणि ऑगस्टचा देखील चौदावा हप्ता एकत्र जमा होईल अशा पद्धतीची माहिती समोर आली आहे. आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की एकूण तीन हजार रुपये एकत्र जमा होणार अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे नऊ ऑगस्ट रोजी काय आहे तर रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या दिवशी या ठिकाणी म्हणजेच की नऊ ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होतील. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये जमा होतील. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र तुम्हाला या ठिकाणी एक काम करावं लागणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने नवीन नियम या ठिकाणी जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ई के वाय सी केली तरच इथून पुढच्या हप्त्यात तुम्हाला मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली म्हणजेच की सर्व काही अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा देखील आपण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.